बातमीनंतर आता पालकांचं विद्यार्थ्यांसाठी महत्वाची बातमी आहे कारण राज्यात आता शाळेची घंटा ही एक एप्रिल पासूनच वाजण्याची शक्यता आहे एरवी तेरा जूनला भरणारी शाळा आता नव्या शैक्षणिक वर्षापासून एक एप्रिलला भरवण्याची निर्णय सुकाणू समितीने घेतलेला आहे सीबीएसई पॅटर्न नुसार हा अभ्यासक्रम आता राज्यात राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय अजून तशी शिफारस राज्य सरकारकडे करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता लवकरच राज्यात शाळा उन्हाळ्यात सुरू होण्याची शक्यता आहे तर बातमीनंतर आता पालकांचं विद्यार्थ्यांसाठी महत्वाची बातमी आहे कारण राज्यात आता शाळेची घंटा ही एक एप्रिल पासूनच वाजण्याची शक्यता आहे एरवी तेरा जूनला भरणारी शाळा आता नव्या शैक्षणिक वर्षापासून एक एप्रिलला भरवण्याची निर्णय सुकाणू समितीने घेतलेला आहे सीबीएसई पॅटर्न नुसार हा अभ्यासक्रम आता राज्यात राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय अजून तशी शिफारस राज्य सरकारकडे करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता लवकरच राज्यात शाळा उन्हाळ्यात सुरू होण्याची शक्यता आहे तर बातमीनंतर आता पालकांचं विद्यार्थ्यांसाठी महत्वाची बातमी आहे कारण राज्यात आता शाळेची घंटा ही एक एप्रिल पासूनच वाजण्याची शक्यता आहे भरणारी शाळा आता नव्या शैक्षणिक वर्षापासून एक एप्रिलला भरवण्याची निर्णय सुकाणू समितीने घेतलेला आहे सीबीएसई पॅटर्न नुसार हा अभ्यासक्रम आता राज्यात राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय अजून तशी शिफारस राज्य सरकारकडे करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता लवकरच राज्यात शाळा उन्हाळ्यात सुरू होण्याची शक्यता आहे बातमीनंतर आता पालकांचं विद्यार्थ्यांसाठी महत्वाची बातमी आहे कारण राज्यात आता शाळेची घंटा ही एक एप्रिल पासूनच वाजण्याची शक्यता आहे एरवी तेरा जूनला भरणारी शाळा आता नव्या शैक्षणिक वर्षापासून एक एप्रिलला भरवण्याची निर्णय सुकाणू समितीने घेतलेला आहे सीबीएसई पॅटर्ननुसार हा अभ्यासक्रम आता राज्यात राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय अजून तशी शिफारस राज्य सरकारकडे करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता लवकरच राज्यात शाळा उन्हाळ्यात सुरू होण्याची शक्यता आहे